सातारा जिल्ह्यात मागील 24 तासात नवजाला 274 तर कोयनेला 187 मिलीमीटर पावसाची नोंद. कोयना धरणात सध्या 40.43 TMC पाणीसाठा. सराईत आरोपीला पकडण्यासाठी सातारा पोलिसांनी बेंगलोरमध्ये जाऊन अनोखा ट्रॅप लावला. महामार्गावरून कारने जाणाऱ्या आरोपीला पकडण्यासाठी सातारा पोलिसांनी मुद्दाम चक्क ट्रॅफिक जाम केले. सराईत आरोपी 5 वर्षापासून होता फरार. सातारा पोलिसांची बेंगलोरमध्ये धडाकेबाज कामगिरी. अंगणवाडी सेविका आणि मदतनीसही शासनाचे काम करत आहे, त्यामुळे पेन्शन योजना लागू करावी, मानधनाऐवजी वेतन द्यावे यासह अन्य मागण्यांसाठी अंगणवाडी सेविका मदतनीस यांचा जिल्हा परिषद समोर शेकडोच्या संख्येत छत्री आंदोलन करण्यात आले. पंढरपूर येथील आषाढी एकादशी सोहळ्यासाठी वारकरी व भाविकांची गैरसोय होऊ नये यासाठी महाराष्ट्र राज्य मार्ग परिवहन महामंडळाचा सातारा विभाग सज्ज झाला असून दिनांक 21 जुलै अखेर सातारा विभागातील सर्व 11 आगारातून 215 जादा बसेस सोडण्यात येणार. सातारा जिल्ह्यातील वांग खोऱ्यात आता सफरचंदाच्या बागाही बहरणार. या खोऱ्यात वेगळा प्रयोग होणार. आंबे, फणस, काजू, चिक्कू आदी फळांसह सफरचंदाची बागही फुलणार. सातारा जिल्ह्यातील सर्व ग्रामपंचायतीमध्ये कृषी दिन ते जागतिक निसर्ग संवर्धन दिन या कालावधीत वृक्ष लागवड मोहीम राबवली जाणार. आत्तापर्यंत विविध ग्रामपंचायतींनी 43,501 वृक्षांची लागवड केली आहे. ऐतिहासिक वाघनखांच्या स्वागतासाठी जिल्हा प्रशासनाची जय्यत तयारी सुरू. छत्रपती शिवाजी महाराज संग्रहालयात वाघनखं ठेवण्यासाठी स्वतंत्र कक्ष व सुरक्षेच्या उपाययोजना करण्यात आल्या आहेत. ऐतिहासिक वाघनखे शुक्रवार दिनांक 19 जुलै रोजी साताऱ्यात येणार. वाघनखांच्या स्वागतासाठी मुख्यमंत्री व उपमुख्यमंत्री उपस्थित राहणार. राज्यात कष्टकरी कुटुंबांचे मोठ्या प्रमाणावर स्थलांतर होत असल्याने शालेय विद्यार्थ्यांचे शैक्षणिक नुकसान होत असल्याने सातारा जिल्ह्यात शाळाबाह्य मुलांचे सर्वेक्षण करण्यात येणार.
सातारा तालुक्यातील ठोसेघर येथे धबधबा पूर्ण क्षमतेने प्रवाहित झाला असून धबधब्याजवळ जाऊन हुल्लडबाजी करणाऱ्या तरुणांना पोलिसांचा मिळणार प्रसाद. ठोसेघर परिसरात पोलिसांची हुल्लडबाज तरुणांवर करडी नजर. मसूर रेल्वे स्टेशन ते ओव्हरब्रिज कोनेगाव रोड गेट नंबर 93पर्यंत काँक्रिटीकरण, रस्त्याचे रुंदीकरण, मजबुतीकरण करणे या कामाचे भूमिपूजन समारंभ भाजप किसान मोर्चा सरचिटणीस रामकृष्ण वेताळे यांच्या हस्ते पार पडला. छत्रपती शिवाजी महाराजांचे ऐतिहासिक वाघनखे 19 जुलै रोजी साताऱ्यात येत आहेत. ही वाघनखे सातारा येथे छत्रपती शिवाजी महाराज संग्रहालयात 7 महिने ठेवली जाणार आहेत. वाघनखे आगमनाच्या दिवशी विविध कार्यक्रम व उपक्रम घेण्याच्या संदर्भाने सातारा जिल्हाधिकारी कार्यालयात महत्त्वाची नियोजन बैठक पार पडली. खटाव तालुक्यातील विविध भागात दुबार पेरणीचे संकट निर्माण झाले होते. मात्र पावसाची पुन्हा सुरुवात झाल्याने शेतकऱ्यांच्यावरील दुबार पेरणीचे संकट टळले. कराड तालुक्यातील कालवडे येथे राज्य शासनाच्या योजनेतून सुळागिरी डोंगरावर सौर ऊर्जा प्रकल्प साकारण्यात येत आहे. त्याची वीज ही महावितरण कंपनीला दिली जाणार आहे. या प्रकल्पामुळे गावाचा पारंपरिक पशुपालन व्यवसाय संकटात येणार असून या परिसरात असणारे महादेव मंदिराचे पावित्र्यही धोक्यात येणार असल्याने संतप्त ग्रामस्थांनी याला विरोध करत जिल्हाधिकाऱ्यांची भेट घेतली व हा प्रकल्प इतर ठिकाणी स्थलांतरित करण्याचे आश्वासन जिल्हाधिकाऱ्यांनी दिल्याने ग्रामस्थांनी आंदोलनाचा पवित्रा मागे घेतला. सातारा शहराचे प्रवेशद्वार असलेल्या बॉम्बे रेस्टॉरंट चौकात रस्त्याची दुरवस्था झाली असून या ठिकाणी पाण्याचे डबके झाले असून येथून वाहन चालवताना वाहन चालकांना कसरत करावी लागत आहे. याच्या निषेधार्थ रिपाई एच्या वतीने पाण्यात झाडे लावून होड्या सोडून निषेध करण्यात आला. खटाव तालुक्यातील मायणी येथे राष्ट्रीयीकृत बँकेची एक शाखा असून त्याला परिसरातील सर्व गावे जोडण्यात आली आहेत. त्यामुळे या बँकेच्या कार्यालयात ग्राहकांची मोठी गर्दी होत असते. त्यामुळे मायणी भागात राष्ट्रीयीकृत बँकेची नवीन शाखा व्हावी असा ठराव मायणी ग्रामसभेत सर्वानुमताने करण्यात आला असल्याची माहिती सरपंच सोनाली माने यांनी दिली.
पाटण तालुक्यातील चाफळ येथील श्री समर्थ विद्या मंदिर व कनिष्ठ महाविद्यालय येथे तसेच परिसरातील शाळांमध्ये विद्यार्थ्यांना जातीचे व उत्पन्नाच्या दाखल्याचे वाटप करण्यात आले. विभागात विविध शाळांमधील विद्यार्थ्यांना जाती व उत्पन्नाचे दाखले मिळण्यासाठी पाटण येथील महसूल कार्यालयात जावे लागत होते. याचा विचार करून चाफळ विभागातील गरजू शालेय मुलांना शाळेतच जाऊन दाखल्याचे वाटप करण्यात आले. फलटण तालुक्यातील निंबळक येथे गेल्या अनेक दिवसापासून बिबट्याचा वावर असल्याचे ग्रामस्थांनी अनेक वेळा सांगितले होते. निंबळक परिसरात दहशत माजवणारा बिबट्या वनविभाग फलटण यांनी लावलेल्या कॅमेऱ्यात झाला कैद. कराड डेबेवाडी मार्गावर दुभाजकामध्ये असलेले गवत व काटेरी झुडपांमध्ये पाळीव जनावरे चरण्यासाठी सोडली जातात. ही जनावरे रस्त्याच्या मध्यभागी चरत असल्याने या मार्गावरून वाहन चालवताना अपघाताचा धोका निर्माण होत आहे. त्यामुळे येथील सफाई करून त्या ठिकाणी शोभेची आणि फुलझाडे लावावीत अशी मागणी वाहनधारकांकडून होत आहे. पाटणमधील उपजिल्हा रुग्णालयाचे नामकरण लोकनेते बाळासाहेब देसाई उपजिल्हा रुग्णालय, पाटण असे करण्यात आले असून त्याबाबतचा शासन निर्णय सोमवारी सार्वजनिक आरोग्य विभागाने जारी केला आहे. खंडाळा तालुक्यातील शिरवळ येथील बसस्थानकासमोर महामार्गावरील पुलावर सोमवारी मध्यरात्री 2 वाजण्याच्या सुमारास रिक्षा पलटी होऊन झालेल्या अपघातात वसंत हरिभाऊ पोळ, वय 65, राहणार बोरीव, पोस्ट रहिमतपूर, तालुका कोरेगाव यांचा मृत्यू झाला. खंडाळा तालुक्यातील गुंठाळवाडी येथे तुटलेल्या विद्युत वाहक तारेने शेतकरी महिलेचा बळी घेतला. शेतातील काम संपवून घरी निघालेल्या महिलेचा तुटलेल्या तारेमुळे विजेचा धक्का बसून जागीच मृत्यू झाला. पार्वती यशवंत महागरे, वय 60 असे मृत शेतकरी महिलेचे नाव.